तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करून. तर खूप दिवसातून लॉंग व्हिडिओ आला आहे आणि मी का मध्यंतरी कुठलेच व्हिडिओ अपलोड केले नाही त्याचंच रिझन सांगणार आहे. आणि तुम्ही थंबनेलही पाहिला आहात की यूट्यूबच्या बाबतीत गुड न्यूज बरोबर बॅड न्यूज. तर काय आहे गुड न्यूज, काय होती बॅड न्यूज हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी मी माहेरात आलेले आहे आणि का व्हिडिओ मी त्यावेळेस अपलोड केले नाहीत आणि यात्रा होती, मी तर खूप सारे व्हिडिओज अपलोड करायचं ठरवलेलं होतं, लाईव्ह पालखी होती तेव्हा लाईव्ह करायचं ठरवलेलं होतं, पण ते काहीच करता आलं नाही. तर असं काय घडलं हे सांगणार आहेत. आणि जे नवीन यूट्यूब क्रिएटर आहेत, छोटे क्रिएटर आहेत, त्यांना देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे की तुम्ही कोणत्या चुका करू नयेत ज्या, तर तेही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला गुड न्यूज सांगते मी. तर गुड न्यूज म्हणजे तुम्हाला यूट्यूबच्या बाबतीत माहीतच आहे की एक क्रायटेरिया आहे यूट्यूबचा की तुमचे 4000 तास कंप्लीट पाहिजेत लाँग व्हिडिओच्या बाबतीत, तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. आणि आता शॉर्ट व्हिडिओच्या बाबतीत म्हणायला गेलं तर तुमचे 100 लॅक्स कंप्लीट हवेत तर चॅनल आपलं मॉनिटाईज होतं. आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि याचं सगळे श्रेय जातं ते तुम्हाला जातं. आणि thank you so much. असेच माझ्यावरती प्रेम करत राहा, माझ्यावरती असाच आशीर्वाद तुमचा राहू दे सदैव. तर मी असेच आता 2 वर्ष झाले गेले व्हिडिओ अपलोड करते वगैरे आणि काय म्हणजे माझ्या लक्षात आलं की लोकांना कॅटविषयी व्हिडिओ खूप आवडत आहेत आणि ते मी व्हिडिओ अपलोड करत होते आणि त्या थ्रूच माझं चॅनल मॉनिटाईज झालं. आणि खरं अक्षरशः मला ही गुड न्यूज ना म्हणजे मला आठवडाभर मला कळतच नव्हतं की मी हे मला भास होतं आहे का, खरंच माझं चॅनल मॉनिटाईज झालं, कारण मी 2 वर्ष गेले प्रयत्न करत होते आणि यूट्यूबमध्ये पाऊल ठेवणं इतकं म्हणजे सहज सोपं नाही आहे. खूप गोष्टी शिकाव्या लागतात आणि खूप गोष्टी मी शिकलेली आहे. अक्षरशः रात्रभर 12-12 1-1 वाजेपर्यंत बापरे एडिटिंग कसं करतात, व्हिडिओ अपलोड कसं करतात, आपल्या हातून कोणती मिस्टेक नाही झाली पाहिजे असं. आणि जेव्हा मी जे यूट्यूबर आहेत असे आसपास ऐकून होते त्यांच्याजवळ गेलेसुद्धा, माहितीसुद्धा त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळेला तुम्हाला अशी ती योग्य व्यक्ती भेटेलच असं नसतं की ते सगळं व्यवस्थित आपल्याला डिटेल सांगतील करतील. पण ह्यावेळी मी माझ्या आजी आजोबा जे म्हणत होते ना की पाण्यात पडल्याशिवाय आपल्याला पोहायला येत नाही, नाकातोंडात पाणी जातं, थोडंसं गटकाळ खातो, त्रास होतो, पण आपण शेवटी किनाऱ्यापर्यंत पोचतो, आपल्याला पोहायला उत्तमरित्या जमतं. तसंच मी त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला आणि माझा हा प्रवास चालूच ठेवला. पण मला जो त्रास झाला, मला ज्या गोष्टी इतरांकडून कळाल्या नाही ते तुम्हाला पोचाव्या त्या अर्थानं मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. सो माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि मी व्हिडिओ अपलोड करत गेले.
हे माझं यूट्यूबच्या बाबतीत घडलेलं गूड न्यूज आहे, जे माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं होतं. मी खूप खुश होते आणि अजून तरी घरात कोणाला माहीत नाही, माझे मिस्टर सोडले तर आणि माझी मम्मा सोडली तर कोणाला माहीत नाही, कारण सगळ्यांना मला सरप्राईज द्यायचं आहे आणि त्याविषयी तर मी ब्लॉग बनवेनच. पण त्यानंतर असं झालं की एक आठवड्याभराने ना मला एक यूट्यूबकडून मेल आला. तो खरं तर वॉर्निंग मेल होता आणि मी फारसं लक्ष दिलं नाही की एक चॅनल म्हणजे एक व्हिडिओ त्यांनी म्यूट केलेला होता, तुम्ही तो डाउनलोड करून त्याला दुसरा ऑडिओ लावू शकता असं होतं ते. आणि फारसं मला काही कळालं नाही, मी ते फारसं त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. त्यानंतर मी तर परत माझे शॉर्ट व्हिडिओ वगैरे अपलोड करणं चालू ठेवलं आणि मला वाटतं त्यानंतर मला एक स्ट्राईक आला. अशा यूट्यूबवरती जर असं कदाचित 4 स्ट्राईक आल्यानंतर की आपलं चॅनल डिलीट होऊ शकतं 90 दिवसाच्या आत. आणि आता तर माझे 2 म्हणजे एक वॉर्निंग आणि एक आत्ताचा एक स्ट्राईक असे 2 झालेले आहेत. आणि तो का मला स्ट्राईक आला तर शॉर्ट व्हिडिओ जेव्हा आपण एडिट करून अपलोड करतो ना, तेव्हा एखादी वरती लिंक असते, तर ती लिंक एखाद्या वाईट गोष्टीशी रिलेटेड असेल, उदाहरणार्थ जुगार वगैरे खेळणाऱ्या आता बऱ्याच कंपनी आहेत वगैरे, अशांची रिलेटेड आपण जर तिथं वरती ॲड होत असेल तर यूट्यूब आपल्याला लगेच आउट करतं, लगेच पनिशमेंट देतं. आणि तीच पनिशमेंट मला झाली. मला यूट्यूबनं पनिशमेंट केलं की तुम्ही 7 दिवसासाठी कोणतेही व्हिडिओज, शॉर्ट व्हिडिओज किंवा कोणतीही पोस्ट तुम्ही अपलोड करू शकणार नाही. मला खूप धक्का बसला, बापरे, म्हटलं आता कसं. आणि तो माझा एक आठवडा यात्रेमुळं घाईगडबडीत गेलाही, पण माझ्या डोक्यामध्ये तेच होतं, असं झालं आता आपल्याला ताक देखील फुकून फुकून प्यावं लागणार आहे. म्हटलं आपल्याला आता ह्या येत्या 90 दिवसात कोणताही स्ट्राईक नको आहे. आणि खूप रिस्क घ्यावी लागते व्हिडिओ अपलोड करताना, एडिटिंग वगैरे करताना. तर ही माझी बॅड न्यूज होती. त्यामुळं मग मला तुमच्यापर्यंत पोचता येत नव्हतं की मला असं होत होतं ना की माझे सबस्क्रायबर आहेत, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना सांगावं मी की बाबांनो माझं असं झालेलं आहे, यूट्यूबने मला पनिशमेंट केलेले आहे. नाही तर मी कंटिन्युअसली ना म्हणजे मॉर्निंगला, दुपारी आणि नाईटला असे म्हणजे व्हिडिओ कंप्लीट म्हणजे येत होते, 5-6 व्हिडिओज अपलोड करत होते मी आणि एकदमच काहीच नाही. आणि त्याचा परिणाम तर झालाच, म्हणजे मी आता अपलोड करते ना जास्त व्ह्यूज पहिल्यासारखे माझ्या चॅनलला येत नाही आहेत, पण हळूहळू होईल, गाडी रुळावरती येईल, हा माझा विश्वास आहे आणि तो तुम्ही खाली जाऊन देणार नाही मला माहिती आहे. तर हे असं माझ्या यूट्यूबच्या बाबतीत घडलं. मग मला जे नवीन क्रिएटर आहेत यूट्यूबचे त्यांना सांगायचं आहे की कोणतीही आपण जे व्हिडिओ अपलोड करताय तर असं कुठल्याही लिंकचा तुम्ही उल्लेख करू नका जी काही वाईट गोष्टीशी रिलेटेड वगैरे असेल. त्यामुळे यूट्यूब तुमच्यावरती लक्ष ठेवून असतं. आणि की तिसरा स्ट्राईक आल्यानंतर तर मला वाटतं 14 दिवसासाठी तुम्ही व्हिडिओ वगैरे अपलोड करू शकणार नाही. त्यामुळे कुठलीही व्हिडिओज वगैरे अपलोड करताना काळजीपूर्वक लक्षपूर्वक करत जा. तर त्यामुळे माझे आत्ता व्हिडिओ आले नव्हते. ही होती यूट्यूबची गुड न्यूज आणि बॅड न्यूज.
तर आता सध्या तर मी आहे माहेरात, माहेराचे व्लॉग तर येणारच आहेत, पण तत्पूर्वी मी जो भाऊबीजेचा व्हिडिओ एडिट करून माझा रेडी आहे, थंबनेल रेडी आहे, पण अपलोड करता येत नव्हतं. तर आता मी तो कदाचित संध्याकाळपर्यंत अपलोड करेन, आज संध्याकाळपर्यंत तरी अपलोड करेन. सो <laughs> असंच जे आत्तापर्यंत प्रेम दिलं चॅनल, तुमच्या सपोर्टमुळे माझं चॅनल मोनिटाईज झालं, असाच सपोर्ट तुमचा माझ्या पाठीशी सदैव राहू देत, इतकंच बोलते. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. Thank you so much. Shri Swami Samarth.